Sarvmanthan news Maharashtra. Ahmednagar जिल्ह्यातील निळवंडे कालव्याच्या कामासाठी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नक्कीच योगदान आहे. परंतु कुठलेही योगदान नसलेल्या माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केवळ मतासाठी फुकटचे श्रेय घेऊ नये, अशी टीका माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केली आहे. राहुरी येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही टीका केली आहे. प्रसंगी निळवंडे कालवा कृती समितीचे संस्थापक नानासाहेब जवरे, अध्यक्ष रुपेंद्र काळे यांनी देखील विविध दाखले देत या कालव्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील, अर्थमंत्री अजित पवार, माजी खासदार प्रसाद तनपुरे, आमदार प्राजक्त तनपुरे यांचा पाठपुरावा असल्याचे त्यांनी मुलाखतीत सांगितले.
गेल्या 8-10 दिवसापूर्वी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी तांबेरला जाऊन फॉरेस्टच्या अडचणीमुळं निळवंडे उजव्या कालव्याचं काम जे थांबलं होतं तिथं हे नारळ फोडला, कामाची सुरुवात करून श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. वास्तविक कर्डिले हे 10 वर्ष राहुरी तालुका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. त्याला त्यांनी अनेक वेळा वर्गणा केल्या होत्या की निळवंडेचं पाणी मी आणेल, परंतु प्रत्यक्ष कृती त्यांच्याकडनं काही झाली नाही. निळवंडेच्या धरण पूर्ण झालं, 8 वर्ष पाणी साठवलं, परंतु ज्यांच्यासाठी धरण झालं होतं, अकोले, राहुरी, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव आणि नाशिक जिल्ह्यातलं सिन्नर या भागातील जिरायती जमिनीला पाणी मिळावं म्हणून पवार साहेबांनी 1970मध्ये निळवंडे धरणाचं भूमिपूजन केलं होतं आणि 54 वर्षानंतर सुद्धा कालव्याचं काम पूर्ण नसल्यामुळं 8 वर्ष धरणात पाणी पूर्णपणे साठवले असताना सुद्धा जिरायती भागातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. धरण झालं पण कालवे अपूर्ण. आणि मग या कालव्याच्या कामाला जी गती दिली त्याचं मोठं श्रेय ही जी निळवंडे धरण कृती समिती आहे, हा ते जवरे साहेब असतील, ॲडव्होकेट कालासाहेब असतील, त्यांचे अनेक सहकारी, की त्यांनी जी वेळोवेळी आंदोलनं केली अनेक वेळा हायकोर्टाच्या निदर्शनात आणून दिलं आणि मग हायकोर्टाला सुद्धा निर्देश द्यावे लागले की ठराविक मुदतीत तुम्ही हे काम पूर्ण करा. आणि खऱ्या अर्थानं 2 वर्षात कालव्याच्या कामाला जी गती मिळाली त्याचं श्रेय जयंत पाटलांचं आहे. एका कुठल्या तरी कामासाठी ते नगर जिल्ह्यामध्ये आले असताना राहुरीमध्ये आम्ही मिटिंग घेतली आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्यानंतर त्यांनी ताबडतोब या कालव्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. कंत्राटदारांची बिलं थकल्यामुळे कंत्राटदार काम करत नव्हते आणि वेळोवेळी त्यांनी बराचसा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं खऱ्या अर्थाने या कालव्यांच्या कामाला गती आली. उजव्या कालव्याची कामं, डाव्या कालव्याची कामं काहींशी पूर्ण झाली, अद्यापर्यंत सगळी काही पूर्ण झालेली नाहीत. आणि उजव्या कालव्याचं काम रखडलेलं होतं 2-3 कारणासाठी. एक बोगदा कणगरमधला आणि दुसरा एक फॉरेस्टचा प्रश्न होता तांबेरच्या जमिनीचा, की हा उजवा कालवा तांबेर येथील 8 एकर क्षेत्रामध्ये जात होता आणि त्याला फॉरेस्टची परवानगी नव्हती आणि ही बाब कोणाच्याही लक्षात नव्हती. त्यावेळेला तिथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते त्यांनी मला सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे आणि त्यानंतर आम्ही प्रयत्न केले. 2 वर्ष सातत्याने प्रयत्न केल्यानंतर वावरत जांभळे येथील 12 एकर जमीन फॉरेस्टला दिली. 1 कोटी 20 लाख रुपये कॉम्पेन्सेशन फॉरेस्टला दिलं आणि ते काम सुरू झालं. याच्यामध्ये कर्डिलेंचा काडी इतकाही संबंध आहे. याच्यापूर्वी 2019च्या इलेक्शनच्या आधी गिरीश महाजन तत्कालीन इरिगेशन मंत्र्यांना त्यांनी तिथं आणलं, एक पोकलेन उभे केला, पूजा केली. महाजन साहेब निघून गेले, कर्डिले गेले आणि 8 दिवसानंतर तो पोकलेनही निघून गेला. त्याच्यानंतर परत कर्डिले कधी या विषयावरती बोलले नाहीत. परंतु आता कामाला सुरुवात झालेली आणि परत इलेक्शन आलेले आहे आता समोर, म्हणून आम्ही काहीतरी करतो अशा याच्यामध्ये अनेक आश्वासन त्यापूर्वी बरीचशी खोटी दिली.
Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.